नमस्कार मित्रांनो, अ, आज पुन्हा एकदा पाटगावचा मैदान येऊन नवीन फाटीचा आज भरतोय आणि या मैदानामध्ये कुठली कुठली बैलं आलेत ते बघूया आपण. सर्वात आधी तुम्ही बघू शकता अ, योगी, ज्याचा नाव खूप अ, या बिंजोर क्षेत्रामध्ये चर्चेत आहे. कुलगाव बदलापूर आग्रा अलीकरांचा योगी आज या मैदानामध्ये दाखल झालाय. अजून कुठली कुठली बैलं आल्यात ते पण बघूया, कारण विशेष आज तुम्हाला सर्व काही अपडेट भेटतील आणि खूप सारी मोठी मोठी बैलं आल्यात. चला बघूया आता कुठली कुठली बैलं आल्यात. अ, तुझं नाव सांग ना.
प्रणित पाटील.
आणि आज मला वाटतं उरण विंदणीकरांचा बनशा पण मैदानामध्ये दाखल झालाय. काय नियोजन असेल आजचं?
चा नियोजन सेट ठरवते.
अ, गाडी पळणार शंभर टक्के.
हां.
अ, मित्रांनो बघा, अ, बनशाचं या सीझनला खूप मोठं नाव होतंय आणि मला वाटतं ही दोन हजार तेवीस चोवीसची जी सीझन आहे या सीझनमध्ये त्यांनी आपल्या मालकाचं नाव राखून ठेवलं आहे. आत्तापर्यंत खूप साऱ्या मोठ्या मोठ्या लढती आपल्याला पाहायला मिळाल्या आणि आज या पाटगावच्या मैदानामध्ये सुद्धा दाखल झाले. बघूया आता पुढची दुसरी कुठली कुठली बैलं आलेत. दादा नमस्कार. अ, आज J N P T express Ratan आलाय अ, या पाटगावच्या मैदानामध्ये. काय नियोजन असेल आजचं आपलं?
नियोजन चांगलं आहे, पायरा वगैरे ठरलेलं आहे आणि दादा सगळं करतात.
अ, खूप लांब होत आहे आणि बिंजोर आपले आता खूप कमी दिवसाचे राहिले आहेत. कुठं ना कुठं आज एक मोठ्या गुलालाची अपेक्षा असेल.
मोठ्या कलरचे आहे, पण आता मैदान पण कमी आहे आणि डायरेक्ट आता पुढचीच फेरी डायरेक्ट करता येईल सगळं.
हा, पुढच्या बाकी आता सीझन पण आपला संपलाय बहुतेक.
हा, संपत आलंय.
अ, चालेल, आजच्या गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा. बघा मित्रांनो, रतनचं या सीझनला खूप मोठं नाव होत आहे. मोठ्या सोन्यासोबत सुद्धा एक याची गाडी आपल्याला ओल्याच्या मैदानामध्ये पाहायला मिळाली. त्याच्यानंतर खूप साऱ्या लढती आणि खूप सारा गुलाल, मालकाचं नाव राखून ठेवणारा हा रतन. चला शुभेच्छा दादा तुम्हाला. तर मंडळी तुम्ही समोरच बघू शकता नवपाराकरांचा अ, मेहरबान सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालाय आणि आदात वयामध्ये आज या बिंजोर क्षेत्रामध्ये त्यांनी एक धुमाकूळ घातलाय आणि खूप साऱ्या लढती मोठमोठ्या पाहायला मिळतात आपल्याला. आणि आज या पाटगाव मैदानामध्ये पण आलाय. बघूया आज काय असेल आणि आजच्या गुलालासाठी आपल्या चॅनल कडून शुभेच्छा मेहरबानला. मित्र नमस्कार, तुझं नाव सांग ना.
नमस्कार. माझं नाव क्रिश दिनेश गायकर, मठिटवाला.
अ, आणि आज कुठला बैल आलाय?
रॉकेट आहे आपला.
अ, रॉकेटचं या सीझनला खूप नाव होतंय आणि आज पाटगावच्या मैदानामध्ये काय नियोजन असेल आपलं?
हां. आता नियोजन आहे आपला, पायरा आहे आपल्याला मिस्टर इंडिया. त्यादिवशी मथुरमध्ये पळाला तो. आता बघू कोणचं नाव पडलं तर आपण नाव फिरवू.
अ, अ, खोनीकरांचा.
हां.
आणि त्या दिवशी मला तर या दोन दिवसापूर्वीच मथुरसोबत त्याचा एक मोठा फेरा पडला जुन्या पाठी आणि आज नवीन पाठी.
हां, त्याच जुन्या फाटीवर पाटगावच्या. हां.
तर अ, पाऊस पण नाही, तर एक मोठी लढत म्हणजे आपल्याला पाहायला मिळेल आजच्या दिवसामध्ये.
हां.
रॉकेट विषयी सांग ना थोडाफार.
आता रॉकेट आता मध्ये मध्ये बैल थोडा आजारी होता, म्हणून आम्ही बैल एकाच महिना काढला नाही. त्याच्या अगोदर सगळे म्हणजे आपण टॉपच्या गाड्या मारलेल्या आहेत.
आणि
लाल आलेले बैलाला, म्हणून बैल थोडा उशीर बसून होता.
चालेल चालेल, आजच्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
हे मंडळी समोर तुम्ही बघू शकता, हे पनवेलकरांचा साहेब्या सुद्धा मैदानात दाखल झाले आहेत. हे खूप लांब आहे, तर आता तिथपर्यंत नच जाईल कारण व्हिडिओ बनवायला खूप टाइम होईल, त्याच्यामुळे लांबूनच दाखवतो. रोहन शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज नाशिक एक्सप्रेस शंभू आले मैदानामध्ये, काय सांगाल?
आज अ, आमचं शंभूचंच नियोजन आहे, म्हणून आम्ही फक्त शंभूला घेऊन आलो.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि शंभू कधी आज इथं डायरेक्ट आले का मैदानावर?
हा, डायरेक्ट आम्ही बैल नाशिकवरूनच आणतो.
अ, त्या दिवशी पण एक आपला गरुड आहे, त्याची खूप मोठी लढत झाली. अ, एक अ, आक्ष- आकर्षण म्हणजे अशी पाहण्यासारखी गाडी झाली आणि अड्ड्यामध्ये खूप चर्चा झाली, गरुड्या खूप पळाला, काय सांगाल?
आता आम्ही त्या दिवशी पर पहिल्यांदाच आम्ही आतून गाडीवर बैल टाकलेला. बैल पळाला चांगला आणि आम्ही गाडीवर टाकून पण गुलाल घेतला, त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे जास्ती.
चालेल चालेल, आजच्या गुलालासाठी पण तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, समोर तुम्ही बघू शकता कर्जू आहे प्रसन्न करंजकरांचा गुगली सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालाय. आणि जसा तुम्ही बघू शकता अ, मूर्ती लहान पण कीर्ती महान या अशी उपमा या गुगलीला दिली जाते या मुंबईच्या बिंजोरमध्ये. आणि खूप मोठ्या मोठ्या लढती असतात अ, गुगलीच्या. आणि आज पण पाटगाव मैदानामध्ये आलाय, आत्ताच आलाय. अ, बैला खूप उशिरात आले सर्व, कारण अ, आज पावसामुळे अ, अचानक मैदान अ, घोषित झाला आणि आज एवढ्या लांबून पाटगावच्या मैदानामध्ये आले. चला, आपल्या चॅनल करून गुगलीसाठी आजच्या गुलालासाठी शुभेच्छा. अ, मंडळी, सांगुर्लीकरांचा पुष्पा सुद्धा मैदानात दाखल झालेला आहे आणि पुष्पा आणि मथुर ही गाडी सुद्धा झाली होती खिडकाळी मैदानामध्ये आणि आज पाटगाव मैदानामध्ये बघूया काय नियोजन आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज पुष्पा आलाय मैदानामध्ये?
आज आता शेवटचा मैदान असणार, तर बघू आता कसं होतं ते.
आणि पुष्पाचा खूप नाव होतं या दोन तीन मैदानाच्या नंतर ना, आधी पण नाव होतं ना, आता मथुर सोबत ज्या दिवशी गाडी झाली तिथून पुष्पा एक चर्चेतच राहिलाय.
हां, तर दोन महिन्यात नाव पूर्ण मोठं केलं सांगोली गावचा, खूप मोठी गोष्ट आहे.
अं, ना गाडी कुठल्या नावाने पळते आपल्या पुष्पाची?
गाडी नीतूबाई आणि देवाबाई टकले या नावाने पळते.
या नावाने गाडी पळते. आज कोण कोण आल्यात? अं, तुम्ही छोटे छोटे दिसतात.
आता दादा गेलाय तो, आता ह्याचा पैरा आहे ना, तो बघायला गेलाय तिथे.
अं, लांब खूप होत आहे तरी पण अं, आपल्याला गुलालासाठी कुठेही जावं लागतं बिंजोरच्या या क्षेत्रात, असा खेळ आहे.
हां, हॅट्रिकचा आता गुलाल आहे आज.
आज हॅट्रिकचा गुलाल असेल.
हां,
अं, नक्कीच मित्रांनो, आज पुष्पाला आपल्या चॅनलकडून शुभेच्छा. हॅट्रिक चान्स आहे आणि आज शंभर टक्के गुलाल घ्यावा आपण अपेक्षा करतो. चालेल दादा, धन्यवाद. आज तुम्हाला गुलालसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. शुभेच्छा.
अं, मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मोहकरांचा अं, या सीझनला नाव ज्यांनी केलं आहे तो सेव्हन एट सेव्हन एट पक्ष आलेला आहे. जसा शंभू आणि खूप सारी बैला त्यांच्या दावणीला घडून गेली, तसाच या ब- पक्षाने पण आतापर्यंत त्याचं नाव तसाच ठेवलं आहे आणि पाटगावच्या मैदानामध्ये तो सुद्धा दाखल झालेला आहे. अं, इकडच्या मैदानामध्ये खूप कमी दिसतोय पण आज आलाय, बघूया एक मोठा मोठी लढत आपल्याला पाहायला मिळेल. या बैलाचं नाव सांग ना.
गजा, नौपाड्याचा गजा.
नाव पराचा गजा. आणि कोणाच्या नावाने बैल बोलतो?
समायरा श्रीक श्रीकांत जोशी यांच्या नावाने पण.
आणि आज काय नियोजन असेल पाटगाव मैदानाचं?
नियोजन आहे.
गोल हां, पळणार आहे.
गोलेलीचा पक्ष आणि ही गाडी पळणार आहे. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. अ, मित्रांनो तुम्ही या साईडला बघू शकता गोलिलीकरांचा घरचा साथ पण या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अ, इकडे आहे पक्षा अ, आणि तिकडे पाठीमागं टिटवी पण आहे. आणि तसं आता या पाटगाव मैदानामध्ये खूप सारी बैलं आल्यात आणि खूप साऱ्या लढती आपल्याला पाहायला मिळतील. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता सम्राट अ, सम्राट सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. गुडवणकरांचा ना, गुडवणकरांचा सम्राट आणि तिकडे त्या साईडला सुंदर. मेसेज. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, सुंदर आलाय, सम्राट आलाय, काय सांगाल?
काय नाही, बघू आता कोण बिंजोडला राहतो तशी खेळणार.
अ, दरवेळेला ना तुमची एक गाडी आम्हाला मोठी गाडी धरताना दिसतोय आणि गुलाल सुद्धा होतोय तुमचा.
हां हां, बोला तो बरोबर आहे.
अ, जोडी खूप चांगली पळतोय. अ, कशी जुलाली ही जोडी?
ही जो जोडी ना झाली जवळजवळ एक दीड महिना झाला.
एक दीड महिना झाला.
हम्म.
किती झाली गुलाला एक दीड महिन्यामध्ये?
गुलाल झाले तर पाच झाले टोटल.
पाच गुलाला आणि ते पण मोठी गुलाला सर्व.
हा, मोठे गुलाल झाले.
चालेल चालेल, आज पण एक चांगला गुलाल घ्या. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला. समोरच मित्रांनो बघू शकता तुम्ही कृष्णा शेठ काटेकर भंगारपारा यांचा बच्चा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही तलोजा मजकूरचे अनमान शान राजा सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालाय. अ, बघूया काय नियोजन असेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज राजा पाटगावच्या मैदानामध्ये आलाय, काय नियोजन आजचं?
नियोजन आता या एक बेल सांगू दे, आता जेलं तिथं नाव द्यायला तिथे नाव द्यायला.
नाव द्यायला गेलं. या सीझनला राजाने खूप नाव केलं आपलं.
हा, या सीझनला आता चांगला बोलता आले, रुटीनला पण लागले बैल राजा आणि चांगली गाडी आता आता सलग नऊ के दहा गुलाल झाले आता राजा.
नवदा गुलाला झाली पण. आणि आज पावर नाही,
पावर घाटावर गेला आता.
घाटावर गेला का? चालेल चालेल, आज चांगला एक गुलाल घ्या. आपल्या चॅनलवर शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज बच्च्याचं ना या बिंजोर क्षेत्रामध्ये खूप नाव होत आहे आणि जसं कृष्णा शंकर कटेकर भंगारपारा हा नाव आम्हाला प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसतोय. आज पाटगावचं मैदान म्हटलं तर खूप लांब आहे आपल्या गावापासून, तरी तुम्ही इथंच होतं दाखल झाल्यात आणि या साईडला आला म्हणजे आपला बैल गुलालातच असतोय.
जवळजवळ चाळीस वर्ष झाली मला या क्षेत्रात. चाळीस वर्षापासून माझाच नाव आहे कृष्णा शंकर कटेकर, मुक्काम भंगारपाडा, तालुका पनवेल. नावात बदल केली नाही. स्वतः मेहनत मी करतो, स्वतः सगळा माझा असल्यामुळे नावात बदल काय करायची म्हणून तोच नाव ठेवला. माझं नाव असल्यामुळे वडिलांचा पण नाव आहे. मा- माझ्या वडिलांना जास्त हौस होती.
अ,
वडिलांनी जाता जाता मला सांगून गेलेलं आहे का नावात चेंज करू नको.
आणि विशेष ना तुमचं नाव आहे, तुमच्या पाठीपाठी तुमच्या गावाचं पण नाव जोडतं त्याला.
माझ्या नावाचाच गाव जोडतो. आजूबाजूचे लोक पण मला लय सहकार्य करतात आणि पुरा गावाचा पुरा पाठिंबा आहे मला.
आणि स्वतः तुम्ही गाडी चालवतात, मला तर वाटतं खूप कमी गाडा मालक आहेत की मुंबईमध्ये की स्वतःचा बैल स्वतःचा गाडा मालक आणि गाडी गुलालातच राहतं जेव्हा पण तुम्ही बसतात गाडीवर.
काय सांगाल?
आपली स्वतःची मेहनत असल्यामुळे आपल्या बैलावर विश्वास असतो. घरातून निघाल्यापासून तो जरा पॉवरमध्ये असला तर आपण शर्यत म्हणजे जोरानच करतो. आपल्याला वाटतं बैल नाराज आहे तर शरदच नाही करायची असं असतं आपला. पण बैल बैल बिंदास असला तर आपण शरद होणार ना.
अ, आज काय नियोजन असेल आपल्या या मैदानामध्ये?
हाय नियोजन आता पोरा गेली ना मैदान स्टेजवर नाव द्यायला सांगितलं आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आज पण चांगला एक गुलाल घ्या.
चालेल चालेल, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा आज वासरू आणले पाटगावच्या मैदानामध्ये, काय नियोजन आजचं?
काय नाही, भरपूर पाणी होता काल रात्री, तर बोला आपला खोंडो घेऊन जाऊ मैदानात.
अ, आजचं मैदान अचानक अ, नियोजन झालं मैदानाचा, पण अ, कुठं ना कुठं ना आपल्याला मैदान कुठं पण झालं.
हा, अचानक नियोजन झालंय.
आता सीझनचा आता अ, स- सुरुवात म्हणजे झाली, तिथून आता एंड पण व्हायला आलाय. पावसाची सुरुवात होईल थोड्या दिवसामध्ये. तर मैदान घोषित झाल्यानंतर एक मनामध्ये हे असतं की चला जाऊया, आणि त्याच अ, याच्यानुसार आज आपण एक वासरू आणलंय. आज नियोजन काय असेल वासराचं आपल्या?
काय नाही नियोजन बरं, आता लाशी एंडिंग चालू झाली. बोला आपण सातारला तीनशे चारशे किलोमीटर जातो, चला आता जवळच आहे आपल्या मुरबाडला, तर मुरबाडला जाऊया.
चालेल चालेल, एक चांगला गुलाल घ्या. आणि वासराचं नाव काय?
बलमा वासरचं नाव.
बलमा.
हम्म.
अ, खूप सारी बैलं आपण घडवली आणि आता पण घडवतात.
हो.
अ, जसं या बिंजोर क्षेत्रामध्ये हेडोसने गावाचं नाव आपण राखून ठेवलं आहे.
हो.
अ, खूप सारी बैलांना आता वासराचं पण मला वाटतं फल पण खूप चांगलं आहे. आता किती गुलाल झालेत आपल्या वासराचे?
हो, वासरचा करू. वासर तीन गुलाल झाल्यात घेतल्यापासून.
तीन गुलाला घेतल्यापासून तीन गुलाला झाले.
हा. हा.
आणि गाडी जमून करतात ना, पण लवकरच मला वाटतं एक नंबर मध्ये नाव पडेल आपला.
हो, जमूनच गाडी. हो, नक्कीच पडेल.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. अ, स्वप्नील सुरेश मडवी.
आणि आज कुठली बैला आलेत मैदानामध्ये?
वसार. हा वसारचा सुंदर आणि तो पंशीवाड्याचा सर्जा.
वसर सर्जा, म्हणजे गाडी पलवली पण वाटतंय.
हो, पलल झाली पण गाडी.
हम्म, झाली ना, गुलाल झाला.
हो, गुलाल झाला.
एकच गाडी का अजून परत पण?
नाही, आता परत करायचे.
चालेल चालेल, एक तर गुलाल झाला मित्रांनो. बघा खूप चांगली गाडी पलतंय. अं, दुसऱ्या गुलालासाठी पण तुम्हाला शुभेच्छा. अं, मित्रांनो सुंदर बैलाचे मालक आपल्या समोर आहेत. दादा सुंदर बैलाचा आज गुलाल झाला, कसं वाटतंय तुम्हाला?
हा. बस चांगलं वाटतं आज. जोरात पळाला बैल आज.
आणि जोरात पळाला ना. अं, विशेष म्हणजे या सीझनला खूप नाव झालंय सुंदरचा आणि आपलं पण नाव होतं त्याच्या पाठीमागं, तर कुठं ना कुठे एक आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
हा. हा.
अं, आजचा नियोजन कसं काय केलं आपण?
नियोजन चांगलं आहे. नियोजन चांगलं झालं आजचं. मस्त गाडी मारली.
चालेल चालेल, अजून एक गाडी पलवायचा विचार केलाय बोलतोय.
हा, विचार केलाय.
चालेल चालेल, पलवा आणि दुसरा पण गुलाल घ्या. मित्रांनो भरपूर सारी बैला या पाटगावच्या मैदानामध्ये दाखल झाल्या, तुम्ही बघू शकता. आज या बिंजोर खेळामध्ये जितकी बैला तुम्हाला पाहायला मिळतात तितकी बैला आज नक्कीच गुलालात असतात. आणि आज पण खूप सारी बैला या मैदानामध्ये, विशेष प्रत्येकाचं नाव विचारलं गेला तर खूप मोठा व्हिडिओ होईल, जेणेकरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही लांबून लांब बघू शकता बैला बांधल्यात आणि बैलांना बांधण्यासाठी खूप चांगली सावली पण आहे इथं. चला बघूया अजून कुठली कुठली बैल.
अ, मित्रांनो, मैदानात आलेला आहे टॉप गेर मथुर कुटारीकरांचा आणि आदत वयामध्ये खूप साऱ्या लढती याच्या पाहिल्या असतील तुम्ही. आणि विशेष अ, तुम्हाला का आजच माझ्या चॅनलवरती एक बॅनर पडलाय, तुम्ही बघू शकता. अ, सातारा एक्सप्रेस बलमा अ, याच्यासोबत याची गाडी अ, बघायला भेटेल आपल्याला अ, सासवडच्या पाठीमध्ये बिंजोरच्या. अ, आणि आज संध्याकाळी याची मी एक विशेष अ, नियोजनाची मुलाखत सुद्धा आपल्या चॅनलवरती येईल. कसं काय म- नियोजन झालंय ते नक्कीच बघूया. आणि आता पण एक गाडी जमलेली आहे याची, बघूया काय होतंय ते. दादा नमस्कार, नाव सांग ना तुझं.
नमस्कार. दिनेश रामभाऊ खरात.
आणि आज कुठली बैल आल्यात?
झिंगा आणि साहेबराव.
झिंगा आणि साहेबराव.
साहेबराव.
अ, घरची बैल आहेत का?
हा, घरचे साज.
घरचा साज. अ, काय नियोजन आज?
अजून तर गाडी जमली ना आमची, बघू आता आम्ही गाडी जमवतोय.
अ, जमून करतात ना तुम्ही गाडी?
हा, जमून.
किती गुलाला झाल्यात या झिंगा आणि साईराजचे?
याचे बारा झालं, दहा.
दहा. चालेल चालेल, आज पण चांगला. आणि काय बो- काय फ्युचर काय बघता या गाडी जोडीचा तुम्ही?
आणि गाडीने तर आम्हाला अजूनपर्यंत खूप आनंद दिलाय अजून.
म्हणजे जेवढ्या पण मैदानात पळवलं तेवढी गुलालातच आहे.
गुलालाच.
ड्रायव्हर कोण असतो आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर आमचा कुणाल, कुणाल ड्रायव्हर असतो, कुणाल शिंदे.
आंबे शिवकर,
घरचा ड्रायव्हर आहे कुणाल शिंदे.
कुणाल शिंदे.
रोहिदास कालोखे.
अ, चालेल चालेल, जसं आता तुम्ही जमून करतात लवकरच एक नंबर मध्ये पण तुमचं नाव दिसेल.
शंभर टक्के, शंभर टक्के अपेक्षित आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या पण.
हा.
चला मित्रांनो, भरपूर सारी बैला बघितली आपण आणि इकडे या साईडला पण भरपूर सारी बैला आहेत. अ, खूप साऱ्या लढती पण होणार आहेत. आपला मित्र पण भेटलाय, काय सांगशील, अ, बिंदूरचा खेळ कसा चाललाय आपला?
एक नंबर, एक नंबर चाललाय.
एक नंबर चाललाय ना? अ, चालेल, एक नंबर खेळ चाललाय मित्रांनो.
हा.
आणि चला लवकरच हा व्हिडिओ अपलोड करतो तुमच्यासाठी. नेटवर्क इश्यू असल्यामुळे इथं व्हिडिओ लवकर नाही परत. आणि फाटी पण खूप चांगली होते पाटगावची. आता त्या दिवशी पण एक ऐतिहासिक फाटी झाली. आज पण इथं खूप मोठी बैलं आहेत आणि आज पण मोठ्या मोठ्या लढती होती. चला बघूया आपण संध्याकाळी भेटू आता.